तो वडके जुगात कबर कहर भावो काले खडकात बेडूक पाणी वाहर. तो वडके जुगात कबर कहर भावो काले खडकात बेडूक पाणी वाहर.
तर हाय मित्रांनो, नमस्कार. मी विलास काटला आणि माझ्या चॅनलचं नाव आहे ते विलास गावठी व्हिडिओवाला. तर मित्रांनो, पुन्हा तुमच्या भेटीसाठी नवीन एका गाण्याची अपडेट घेऊन आलेला आहे आणि मित्रांनो एकदम गावठी भाषेत गाणं आहे. तर मित्रांनो नक्की तुम्हाला आवडेल आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, हे गाण्यामध्ये कोण कोण सहभागी ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, हे गाण्यामध्ये डायरेक्शन केलेले आहे ते नितेश बुंधे यांनी आणि मित्रांनो व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग केलेले आहे ते आशिष गणेशकर यांनी. आणि मित्रांनो हे गाण्यामध्ये कलाकार आहेत ते नितेश बुंधे आणि किरण वरठा, पायल वरठे, लक्ष्मी सातवी, सारिका पाचलकर, महेश बेलकर, जयेश जाधव, सदू कवले, धर्मा बेलकर आणि भरत गुहे ह्यांनी मित्रांनो खूपच भारी ॲक्टिंगसुद्धा केलेली आहे. आणि मित्रांनो हे गाण्यामध्ये संगीतकार आहे ते रमेश राऊत आणि मित्रांनो हे गाण्यामध्ये गायक आहे ते किरण वरठा आणि संजना रावते या दोघांनी खूपच भारी सिंगिंगसुद्धा केलेले आहे. आणि मित्रांनो हे गाण्यामध्ये म्युझिक दिलेले आहे ते आर के किंग रोहित खुताडे यांनी. आणि मित्रांनो तुम्हाला हे सॉन्ग बघायचे असेल तर मित्रांनो नितेश बुंधे यूट्यूब चॅनल मित्रांनो फुल सॉन्ग आलेलं आहे. तुम्ही यूट्यूबला सर्च मारू शकता, नितेश बुंधे यूट्यूब चॅनल लगेच येईल. आणि मित्रांनो त्याचे पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो त्याचे पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याच्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन नवीन सॉन्ग बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो तुम्हाला हे सॉन्ग कसा वाटला तर मित्रांनो त्याला नक्की एकदा कमेंट करून सांगा. तसेच आपला पण तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो तुम्ही पण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो आपले पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन गाण्याचे अपडेट आपल्या चॅनलवर बघायला भेटणार आहे. चला तर मित्रांनो एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय, टाटा.
तो वडके जुगात कबर कहर भावो काले खडकात बेडूक पाणी वाहर. तो वडके जुगात कबर कहर भावो काले खडकात बेडूक पाणी वाहर.